अष्टविनायक सेवा समिती वतीने गणेश जयंती आनंदात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी आनंद साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळी पाच वाजता मूर्ती अभिषेक, दुर्वांचे अवतरण, गणेश हवन, सत्यविनायकची महापूजा, महाप्रसाद, श्री पालखी मिरवणूक, महाआरती इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हजारोच्या संख्येने गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Bureau report, Mumbai.
जे लहान मुलं आतमध्ये राहतात त्यांना घ्या.
सालाबाद प्रमाणे या पूजा होतात. मूर्तीचा अभिषेक होतो, रुद्राभिषेक होतो, गुरु अभिषेक होतो, सत्यविनायकाची पूजा होते, हवन होतं. आणि ह्या हवनामध्ये प्रत्येकाला आम्ही इच्छानुसार ज्याला पूजेला कुणाला अभिषेकला मूर्तीला बसायचं आहे स्व इच्छेने त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या अशी लोक ह्या पूजेमध्ये आम्ही बसतो. आमच्या मंडळाका कुठल्याही प्रकारे कुणाकडून काही आम्ही घेत नाही. यथाशक्तीने त्यांच्याकडून जे काय होतं ते बाप्पाच्या सेवेमध्ये आणि दानपेटीमध्ये असतं. आम्ही कुठल्याही प्रकारे असं काय आमची मनोभावना वाढण्यासाठी त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी असं कुठल्याही प्रकारे आमच्या का त्यांच्या कुणाका जोर जबरदस्ती नाही. आज सर्वांच्या भावनेतनं ह्या भक्ती मार्गाने आज लोक जो डोंगर उसळलेला आहे आमच्या इकडे त्या महापुराचा, त्यात महागणेश जयंतीमध्ये आज उत्सव त्या प्रकारे आम्हाला लोकांना असं आहे.
आज लोकांचा एवढा उत्साह होता की आम्ही पाच वर्षानंतर कोरोनाच्या नंतर आज भंडारा आहे. पाच वर्षानंतर भंडारा भंडारा करतो आम्ही. या भंडाऱ्याचं वैशिष्ट्य घेण्यासाठी माघी गणेश जयंती कधी येते आणि अष्टविनायक सेवा समिती गणेश मंदिराच्या येथे लोकांना महाप्रसादाचा जो आवड आहे तो आवडासाठी त्यांचा महाप्रसादासाठी लोक आता इथे रांगेला उभे आहेत. कारण आज कोरोनाच्या काळासारख्या महामारीमध्ये तिथून लोकांना महाप्रसादाचा जो लाभ भेटला नाही, त्या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आणि भाविकांचं दर्शन घेण्यासाठी हा रोडचं काम असताना पाच वर्षामध्ये रोडची कामं निघाली, अमुक निघाली, तरी लोकांना महाप्रसाद म्हणून त्यांना भेटले नाही. पण तो महाप्रसाद खांडवाला लेन मध्ये शिस्तीने लोकांना दिला जातो, व्यवस्थितपणे त्यांची सेवा होते. अशा प्रकारे हा महाप्रसादाचा कार्यक्रम आज या ठिकाणी होणार आहे. मोठा उत्सव.
सुरुवातीला मी अष्टविनायक सेवा समितीतर्फे सर्व मालाडकर जनतेचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून जो आम्हाला उत्साह मिळतो, त्यांच्याकडून जी आम्हाला प्रे- प्रेरणा मिळते गणेश जयंती साजरा करण्यासाठी. आज कोरोनानंतर तीन वर्षानंतर आम्ही हा भंडारा करतोय आणि खरोखरच अष्टविनायक सेवा समिती सर्व भक्तांचे अष्टविनायक सेवा समिती सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत करते, कारण सर्व भाविक आपल्या स्वइच्छेने आम्हाला मदत करत असतात आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवत असतात. आज भंडारा आहे. स- मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दरवर्षी माघी गणेश जयंती होते. सर्वांनी या आपल्या बाप्पाचा महाप्रसादाचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि आम्ही तुमच्यासाठी तत्पर आहोत, तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. अष्टविनायक सेवा समिती तुमच्या अ, तुमचं हे करण्यासाठी तत्पर आहे आणि सर्वांना परत एकदा अभिनंदन करतो सर्वांचं की ते भरभरून आम्हाला मदत करतात आणि त्यांच्यामुळेच हा एवढा मोठा उत्सव साजरा होतो. जय गणेश.